नमस्कार. आज गंभीर गुन्ह्यासाठी गंभीर शिक्षा ठोठावली. आज गंभीर गुन्ह्यासाठी गंभीर शिक्षा ठोठावली. गुन्हेगारावर निबंध लिहिण्याची वेळ आली. गंभीर गुन्ह्यासाठी गंभीर शिक्षा ठोठावली आणि गुन्हेगारावर निबंध लिहिण्याची वेळ आली. अशीच शिक्षा जर ठोठावली, अशीच शिक्षा जर ठोठावली तर गुन्हेगारीला आळा बसेल. अशीच शिक्षा जर ठोठावली तर गुन्हेगारीला आळा बसेल. वेगवेगळ्या गुन्ह्यासाठी वेगवेगळं लिखाण असेल. अशी शिक्षा जर ठोठावली तर गुन्हेगारीला आळा बसेल, बसेल, आळा बसेल. आणि वेगवेगळ्या गुन्ह्यासाठी वेगवेगळं लिखाण असेल. जसं अपघातासाठी निबंध, अपघाताला निबंध, खुन्याला कादंबरी. अपघातासाठी निबंध, खुन्याला कादंबरी, दरोडेखोराला स्टोरी, चोराला चारोळी, बलात्काऱ्याला काव्य आणि लबाडाला वात्रटिका. हे लिहावंच लागेल. आणि प्रत्येक गुन्हेगाराला अशी कठोर शिक्षा, कठोर, प्रत्येक गुन्हेगाराला अशी कठोर शिक्षा भोगावीच लागेल.